अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. उद्या श्रावण सोमवार, श्रावण सोमवारमधला पहिला दिवस, तब्बल 71 वर्षांनी हा योग आलेला आहे. उद्या श्रावणाचा पहिला दिवस आहे आणि बघा, योगायोगाने श्रावणाचा पहिला सोमवारसुद्धा आलेला आहे. म्हणून श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व असते. आज आपण पाहणार आहोत श्रावण सोमवारी 21 तांदळाचा उपाय. हा उपाय सर्वांनी आवर्जून करा. भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करून तर ते मानून घेतात, म्हणून जल अभिषेक करणे किंवा पंचामृत, दही, दुधाने सुद्धा करू शकता. उसाच्या रसाने भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केल्याने धनप्राप्ती होते असे म्हणतात. तुमच्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडाव्या अशा जर वाटत असेल तर तुम्ही मधाने सुद्धा अभिषेक करू शकता. गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक केल्यास फलप्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता आपल्याला भगवान शंकराच्या उपासनेबरोबर माता पार्वतीची उपासना करायची आहे. बघा, लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हे उपाय करणे गरजेचे आहे. आता आपल्याकडे लाख रुपये आले, करोडो रुपये येऊनसुद्धा जर महिना अखेरीस पैसा राहत नाही किंवा टिकत नसेल तर, आणि काही लोकांकडे कमीत कमी 10-15 हजार पगार असूनसुद्धा लक्ष्मी स्थिर असते. ते लोक गाडीचे हप्ते, कशाचाही हप्ता भरून सुखात समाधानात राहतात. त्यांच्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहते, चंचल नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उद्या ना शिवामूठ ही तांदूळ आहे. आपल्या उजव्या हातात 21 तांदूळ घ्यायचे आहेत. घरातील तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड घ्यायचे आहेत. तांदूळ हे अर्धे किंवा तुकडे झालेले नसायला पाहिजेत. उजव्या हातात तांदूळ घेऊन कलात्मक मंत्र म्हणायचा आहे. बघा, पुढीलप्रमाणे मंत्र आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. हा मंत्र मी आणखी एकदा तुम्हाला मंत्र बोलून दाखवते. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र 16 वेळा मला म्हणायचा आहे.
हा मंत्र भगवान शंकराच्या पिंडीवर अक्षता अर्पण करण्याच्या आधी म्हणायचा आहे. तो मंत्र 16 वेळा म्हटल्यानंतर भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे की घरात लक्ष्मी स्थिर राहू दे, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे, माझ्या घरात अखंड लक्ष्मी राहू दे, अशी प्रार्थना करून झाल्यानंतर भगवान शंकराच्या पिंडीवर त्या 21 अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. ही सेवा आपण घरात किंवा मंदिरातही करू शकतो. घरात जरी पारद शिवलिंग पिंड असेल तरीही घरात सेवा करू शकतो. सकाळ, दुपार, प्रदोष काळात सुद्धा ही सेवा आपण करू शकतो. आता प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करू दे. ज्या कुटुंबात महिला आनंदी असतात ते कुटुंब हसतं खेळतं असतं, त्या घरात लक्ष्मी अखंड राहते. त्या घरात महिलेला सन्मानपूर्वक आदर दिला जातो, त्या घरात लक्ष्मी वास करते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.